आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आजचं पत्र महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी. खऱ्या अर्थानं आपल्या मनातील भावना व्यक्त करताना आज तुमच्याच पालकांनी त्यांच्याही मनातील भावना तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. या सृष्टीवरती कलियुगामध्ये भगवान परमात्म्याला अवतार घेता आला नाही म्हणून त्यानं स्वतःचं प्रतिबिंब असणाऱ्या खऱ्या अर्थानं आपल्या मातापित्यांना आपल्यासाठी धाडलंय. खऱ्या अर्थानं त्याच वडिलांच्या मनातील तुमच्याप्रती असणारी भावना आज या पत्राच्या माध्यमातून ते व्यक्त करतायत. ऐकावं, विचार करावं हीच अपेक्षा. धन्यवाद. प्रिय बाळा, तुझ्या मनातील भावना व्यक्त करणारं काल पाठवलेलं टपाल मिळालं आणि मनोमन विचारही केला. आजच्या विज्ञान युगात मुलं लवकर मोठी होतात हेही समजलं बरं. तुझ्या पत्राचा मायना एका वाक्यात सांगायचा झाला तर गाडीच्या वेग मर्यादेपेक्षा अधिक वेग दिला तर अपघात निश्चित. तसंच मुलांना त्यांच्या क्षमतेपेक्षा अपेक्षांचा अधिक भार दिला की अधोगती निश्चित, हे मनोमन पटलं सुद्धा बरं. तुझ्या पत्रावर खूप विचार केला रे बाळा. एक मुलगा म्हणून तू तुझ्या या बाबांसमोर पत्राच्या माध्यमातून का होईना तुझ्या भावनांना वाट मोकळी करून दिलीत म्हणून खरं तर तुझं मनापासून पहिल्यांदा अभिनंदन करतो. कारण त्या फक्त तुझ्या भावना नव्हत्या रे, तुझ्या वयातील प्रत्येक मुलाच्या मनातील ती घालमेल होती हे समजलं. फरक फक्त एवढाच होता, त्यांच्या मनातील भावना अव्यक्त राहिल्या आणि तू मात्र त्या व्यक्त केल्यास. आणि म्हणूनच एक प्रातिनिधिक स्वरूपात एक बाप म्हणून माझ्याही भावना तुझ्यापर्यंत पोचाव्यात म्हणून हे पत्र लिहितोय. तुझ्यापर्यंत पोचेल ही खात्री आहे. या भावना समजून घेऊन तू यावर विचार करावा हीच मनोमन अपेक्षा. बाळा, तसं तर आपलं मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंब रे. अपेक्षांच्या गाठोड्याला थिगळं लावता लावता दिवस काढणार. अरे आज संध्याकाळी घरी आला ना, माझी बनियान नक्की पहा बरं, तिला पडलेली थिगळं हे सांगण्यासाठी तुला पुरेशीर ठरतील रे लेकरा. या शेतीत मी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून काबाड कष्ट करतो. रोज घामानेच आंघोळ करणाऱ्या तुझ्या बापाच्या हाती काय येतं रे बाळा? तू अजून लहान आहेस, आज नाही समजायचं तुला. शेतीसाठी घेतलेलं कर्ज, ताईच्या दादाच्या शिक्षण लग्नासाठी काढलेलं कर्ज, त्याचं व्याज, महिन्याकाठी भरायचे हप्ते आणि शेतमालाला नसणारा बाजारभाव, हे सारं कमीच की काय म्हणून तर सध्या कोरोनानं निर्माण केलेल्या मंदीचीही भर पडली रे बाळा. आणि डोळ्यासमोर तर सारा अंधार दाटला. म्हणूनच कित्येक दिवस झालेत या अंधारातही रात्रीचा डोळा लागत नाही रे लेकरा. लेकरा, दिवाळीचा बाजार लवकर आणावा म्हणजे लाडू करंजा लवकर खायला मिळतील म्हणून तू हट्ट धरतोस ना, पण माझ्या खिशात पैसेच नसल्यानं मी साखर कारखान्याच्या बिलाकडे डोळे लावून राहतो रे बाळा. अशा वेळी तुझा हा बाप काळजातून रडतो रे लेकरा, काळजातून रडतो. तू सांग, असं जगणं आपल्या मुलाच्या वाट्याला यावं असं या जगात कोणत्या तरी बापाला वाटेल का रे?
बाळा, आज तू चांगला अभ्यास केला तर उद्या चांगले मार्क पडतील, उद्या चांगले मार्क मार्क मिळाले तर उद्या चांगली नोकरीही मिळेल, आणि चांगली नोकरी मिळाली ना तर बाळा माझा ऐक, अरे तुला माझ्यासारखं असं सोसावं भोगावं लागणार नाही रे लेकरा. ही या बापानं काळजाच्या तुकड्यासाठी अपेक्षा ठेवणं तू सांग चूक आहे का रे बाळा? या जन्मदात्याचं मन कतरी समजावून घेणारे लेकरा. जेव्हा तुला रागावतो, मारतो, तुला वाईट वाटतं हेही माहिती आहे रे मला. अरे लहानपणी तुला ताप आला ना तर रात्र रात्र तुझी आई आणि मी जागून काढायचो. अशा कित्येक रात्री आम्ही तुझ्यासाठी जागून काढल्यात रे. आणि अशा तुझ्या बापाला तुला रागावताना क्वचितही तुझ्यावर कधी कधी हात उचलताना दुःख होत नसेल का रे बाळा? पण तू चुकीच्या मार्गावर कधी जाऊ नये ही त्या मागच्या अपेक्षा तू सांग चूक आहे का रे बाळा? शेजारच्या पिंटीचा जेव्हा शाळेत पहिला नंबर येतो ते आनंदानं पेढा घेऊन आपल्या घरी येते ना, मी वरवर आनंदी दिसतो रे, पण बाळा खरं सांगू, तो गोड पेढा सुद्धा तिचं मार्कलिस्ट पाहून मला तुझं मार्कलिस्ट पाहिल्यावर कडू लागतो रे बाळा. दुसऱ्या दिवशी तिचे वडील मुलीचा प्रथम क्रमांक आला म्हणून अभिमानानं हॉटेलात नेऊन चहा पाजता पाजता विचारतात ना, तुमच्या पप्प्याला मार्क किती? तेव्हा माझी खाली जाणारी मान एकदा जवळून पहा बरं बाळा. मग विचार कर, तुझा हा बाप तुझ्याकडून प्रथम क्रमांकाची अपेक्षा ठेवतो हे चुकीचं आहे का? आता तू पुन्हा कदाचित म्हणशील रे बाबा तुम्ही तुलना करताय बरं, मग आता तूच मला उत्तर दे, मी कुठं कमी पडतोय का रे? माझ्याकडून काही चुकतंय का रे? बाळा, तिला शिकवणारे शिक्षकही तेच जे तुला शिकवतात, शाळा ही तीच, जेवढं तिच्याकडे वेळ असतो ना मला वाटतं तेवढाच किंबहुना त्यापेक्षा अधिकचा वेळ तुझ्याकडे असतो रे बाळा. पण मी कुठं कमी पडतोय की तूच कमी पडतोय ह्या मागं मनोमन विचार तरी करून पहा बरं. हीच मनोमन अपेक्षा. अजून थोड्या वर्षात मी जगलो वाचलो तर म्हातारा होईल रे, आणि चालता बोलता लोक मला विचारतील तुमचा मुलगा काय करतो, तेव्हा अभिमानानं आणि म्हाताऱ्या झालेल्या डोळ्यात चमक येऊन सांगता येईल असं काहीतरी तुला हवं त्या क्षेत्रात, मात्र उच्चतम काहीतरी कर रे बाळा. नाही माझ्यासाठी, पण निदान रोज सकाळी डबा भरून दुसऱ्याच्या बांधावर जाऊन उन्हा तान्हात मरमर मरणाऱ्या आणि तुझ्यातच जिचं आयुष्य सामावलंय त्या माऊलीसाठी, तुझ्या आईसाठी तरी अभ्यास करून मोठा हो, मोठा हो रे लेकरा. तुझ्यावर स्वतःपेक्षाही नव्हे तर देवापेक्षाही अधिक प्रेम करणारा आणि तुझ्या भविष्यातच स्वतःची स्वप्न जोपासणारा तुझाच आणि फक्त तुझाच बाप. विचार करावा हीच अपेक्षा. अधिकच काय बोलावं? तुमचे आई वडील अहो रात्रीचा दिवस करतायत आणि दिवसाची रात्र करतायत. आपलं तारुण्य आपल्या लेकरांवरती पूर्णस्व उधळून देत आहेत, पण खऱ्या अर्थानं त्या मायबापाच्या मनातील स्वप्न का तरी त्यांच्या डोळ्यात आपण पाहतोय का? ती पूर्ण करण्यासाठी आपण धडपडतोय का? जशी आपल्या मनामध्ये काही भावना आहेत ना, तसं विचार करा. शांतपणे मनाला प्रश्न विचारा, आपल्या आईवडिलांसाठी आपण काय करतोय हो?
आपल्या आईवडिलांनी काय अपेक्षा ठेवली आपल्याकडं? जिनं जन्म दिला पगार मात्र विचारत नाही. जे रात्रीचं काबाड कष्ट करतायत, दिवसाची रात्र करतायत, त्या वडिलांच्या अपेक्षा तरी काय आहेत? आणि तुम्हाला प्रथम क्रमांक मिळावा हीच अपेक्षा जर ते ठेवत असतील तर तीही आम्ही पूर्ण करू शकत नाही का? बाळांनो, विचार करावा. कोरोनानंतरच्या सूर्योदयामध्ये याच स्वप्नाला खऱ्या अर्थानं मूर्त रूप द्यावं हीच अपेक्षा. घरी राहा, सुरक्षित राहा, कोरोनापासून स्वतःचा बचाव करा, मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करा. कोरोनाला हद्दपार करूयात, पुन्हा नव्यानं झेप घेऊयात. रामकृष्ण हरी. धन्यवाद.